जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण 16 जानेवारी 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर येस्टरडे क्वेश्चन बघूया की जो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला टाईप करायला दिलं होतं. प्रश्न असा होता की सूर्याचा अभ्यास करण्यासाठीची भारताची मोहीम कोणती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आदित्य L1 mission. सूर्याचा अभ्यास करण्यासाठी जी भारताची मोहीम आहे तिचं नाव काय आहे? आदित्य L1 mission. तर आजचा पहिला प्रश्न बघूया. ऑक्सफॅम या संस्थेने प्रसिद्ध केलेल्या इनइक्वॅलिटी इंक या अहवालानुसार जगातील रिकामी जागा अब्ज लोक हे अधिक गरीब झाले आहेत. तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच 5 अब्ज लोक हे जे आहेत हे अधिक गरीब झाले आहेत. आणि हा अहवाल हा ऑक्सफॅम या संस्थेने प्रसिद्ध केला आहे की ज्याचं नाव आहे इनइक्वॅलिटी इंक. प्रश्न क्रमांक 2 बघूया. मुनव्वर राणा हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, शायरी. म्हणजेच मुनव्वर राणा हे जे आहेत हे एक शायर आहेत आणि नुकतंच त्यांचं निधन झालेलं आहे. मुनव्वर राणा हे प्रसिद्ध उर्दू शायर आहेत. त्यांचा जन्म हा 1952मध्ये रायबरेली या ठिकाणी झालेला आहे आणि 2014मध्ये त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. तर नुकतंच त्यांचं निधन झालेले आहे, त्यामुळे चर्चित व्यक्ती यामध्ये त्यांच्यासंबंधी प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक 3 बघूया. कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय सागरी वारसा संग्रहालय हा एक मोठा प्रकल्प उभारला जात आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गुजरात या ठिकाणी. गुजरात या ठिकाणी राष्ट्रीय सागरी वारसा संग्रहालय हा एक मोठा प्रकल्प उभारला जात आहे. गुजरातमधील जे लोथल हे ठिकाण आहे की जे सिंधू संस्कृतीकालीन गोदी ज्या ठिकाणी सापडली होती ते हे ठिकाण आहे गुजरातमध्ये लोथल, आणि त्याच ठिकाणी हा राष्ट्रीय सागरी वारसा संग्रहालय हा प्रकल्प उभारला जात आहे.
प्रश्न क्रमांक 4 बघूया. जागतिक आर्थिक परिषदेचे मुख्यालय कुठे आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जिनिव्हा या ठिकाणी. जिनिव्हा हे स्वित्झर्लंडमधील ठिकाण आहे आणि या ठिकाणी जागतिक आर्थिक परिषद म्हणजेच वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम ज्याला आपण म्हणतो त्याचे मुख्यालय आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम याची नुकतीच बैठक झालेली आहे आणि ती बैठक दावोस स्वित्झर्लंड या ठिकाणी झालेली आहे आणि त्यामध्ये 22 देश सहभागी झालेले आहेत. प्रश्न क्रमांक 5 बघूया. हवामान परिषद 2024 ही कोणत्या ठिकाणी पार पडली? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मुंबई या ठिकाणी. हवामान परिषद 2024 ही मुंबई या ठिकाणी पार पडली आहे आणि याची थीम काय आहे? तर decoding the green transition for India ही हवामान परिषद 2024 ची काय आहे थीम आहे. प्रश्न क्रमांक 6 बघूया. हायड्रोजनवर चालणाऱ्या शहरी रेल्वे गाड्या सुरू करणारा आशियातील पहिला व जगातील दुसरा देश कोणता? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, चीन. चीन हा हायड्रोजनवर चालणाऱ्या शहरी रेल्वे गाड्या सुरू करणारा आशियातील पहिला आणि जगातील दुसरा देश ठरला आहे. प्रश्न क्रमांक 7 बघूया. तीर्थक्षेत्राच्या स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यासाठी मोदींनी अलीकडे कोणता उपक्रम सुरू केला आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, स्वच्छ मंदिर अभियान. तीर्थक्षेत्राचा स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यासाठी मोदींनी स्वच्छ मंदिर अभियान हा उपक्रम सुरू केला आहे. प्रश्न क्रमांक 8 बघूया. कोणत्या शहराला नुकतेच आंतरराष्ट्रीय वेटलँड सिटी म्हणून नामांकन मिळाले आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व, म्हणजेच इंदोर, भोपाळ आणि उदयपूर या तिन्ही ठिकाणाला आंतरराष्ट्रीय वेटलँड सिटी म्हणून नामांकन मिळाले आहे. प्रश्न क्रमांक 9 बघूया. युनेस्कोने भारतातील एकूण किती जागतिक वारसा स्थळांचे संरक्षण केले आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 42. युनेस्कोने भारतातील एकूण 42 जागतिक वारसा स्थळांचे संरक्षण केले आहे. प्रश्न क्रमांक 10 बघूया. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह हा केव्हा साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 11 ते 17 जानेवारी.
या दिवशी राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह हा साजरा केला जातो. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे की ज्यामुळे हा प्रश्न दीर्घकाळ तुमच्या लक्षात राहील. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.